प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
हा आहे येवले तालुक्यातील तळवाडे येथील विठ्ठलवाडी रस्ता. एखाद्या दुर्गम भागातील रस्त्यापेक्षाही वाईट अवस्था. यामुळे शालेय विद्यार्थी, गरोदर रुग्ण आणि प्रवासी यांचे हाल होत असल्याने संतप्त ग्रामस्थांनी येत्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीत उमेदवारांना फिरू न देण्याचा इशारा दिलाय. तळवाडे, विठ्ठलवाडी, गवंडगाव तसेच गारखेडा ते देवठाण या रस्त्याची दयनीय अवस्था झाली असून मागील पंधरा ते वीस वर्षांपासून परिसरातील नागरिक या रस्त्यासंदर्भात येवला तालुक्यातील प्रशासन तसेच लोकप्रतिनिधी यांच्याकडे पाठपुरावा करत आहेत. मात्र आजवर रस्त्याची दखल न घेतल्याने ग्रामस्थांनी रोष व्यक्त केलाय. रस्त्यात पडलेल्या खड्ड्यांमुळे गरोदर महिलांना अक्षरशः झोळी करून घेऊन जाण्याची वेळ आली आहे. निवडणुकीच्या तोंडावर आश्वासन द्यायचं आणि नंतर वाऱ्यावर सोडायचं अशी काहीशी परिस्थिती असल्याने पावसाळ्याचे दिवस असल्याने आजही दोन दोन फूट खड्ड्यातून आणि चिखलातून ग्रामस्थांना मार्ग काढण्याची वेळ आली आहे. मंत्री महोदय यांनी संपूर्ण मतदारसंघात कामे केली, मात्र हा रस्त्याचा कसा विसर पडला असा प्रश्न पंचक्रोशीतून उपस्थित केला जातोय. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अय्यूब शाह, येवला.
वीस वर्षापासून या रस्त्याची अशी दुरावस्था झाली. आम्ही लोकप्रतिनिधींना कायम त्याच्यावाले पाठपुरावा केला, निवेदन दिलं, तरी पण या रस्त्याची कोणी दखल घेत नाही. आता आगामी लोक आगामी निवडणुकीसाठी जे कोणी येईल, जिल्हा परिषदेचे असू नाही तर याचे असू, ग्रामपंचायतचे असू, पंचायत समितीचे असू, आम्ही इथं एकाही उमेदवाराला येऊन देणार नाही लोकप्रतिनिधीला.
पंचायत समिती उमेदवाराला थांबून देणार नाही, फिरू देणार नाही. आणि त्यांनी जर
करता करता म्हणून पंधरा वर्ष म्हणून रोडचं काम होईना, काय होईना. रोडची परिस्थिती पाहिली का? एखादी डिलिव्हरी असली, काही असली तर कशी आम्ही दवाखान्यात न्यायची, हॉस्पिटल कशी न्यायची? आजारी परिस्थिती अशी, एखादा आजारी पडलं तर आम्हाला झोळी करून रेल्वेपर्यंत न्यावं लागतं.
दोन दोन किलोमीटर पायी पायी जावं लागत आम्हाला.
दोन दोन किलोमीटर पायी जावं लागतं, गाड्या जाती नाही. रस्त्याची परिस्थिती पाहिली का तुम्ही? पंधरा वर्षापूर्वी हीच अवस्था आहे. फक्त सांगताना करू करू, इलेक्शन झालं तेवढं पण करू, नंतर करतीच नाही. पंधरा वर्षापूर्वी हीच परिस्थिती आमच्या रोडची.
विलक्षण आलं तर आश्वासन देतात.
इलेक्शनला आश्वासन देता, नंतर पुन्हा काहीच नाही. मागं पडलं का पडलं परत.
पण आता आता नाही नाही आता माननीय आणि कागदपत्र आणि माननीय मंत्री साहेबांनी आमची याची दक्षता घ्यावी, आमची नम्र विनंती आहे.
फक्त येवल्याचा विकास झालाय आणि इकडं आमच्या एक भागात काहीच विकास होईल नाही. सगळ्या रोडची तीच परिस्थिती. तर मान्य मंत्री.
आम्ही दररोज शाळेत जातो. आमचे युनिफॉर्म गुडघ्यापर्यंत भरतात. आम्हाला रस्ता काढून काढून जावं लागतं.